शहरातील प्रगतीनगर येथे दरोडेखोरांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र कुटुंबातील मुलीच्या सतर्कतेमुळे दरोड्याचा डाव उधळला गेला. त्यानंतर पोलिसांनी जालना इथून कारसह दोन संशयितांना ताब्यात घेतले. प्रगतीनगर येथे कुटुंबासह राहत असलेल्या सुभाष डोरलीकर यांच्या दुमजली इमारतीत 4 सप्टेंबरच्या मध्यरात्री 2:30 वाजताच्या सुमारास 5 ते 6 दरोडेखोर शिरले. त्यांनी घराचा मागचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. तळमजल्यावरील खोलीतील सामान त्यांनी अस्ताव्यस्त फेकले, मात्र तेथे त्यांच्या काहीच हाती लागले नाही. त्यांनी वरच्या माळ्यावरील बेडरूमकडे आपला मोर्चा वळविला. वरच्या माळ्यावर सुभाष डोरलीकर यांची मुलगी झोपली होती. दरोडेखोरांच्या आवाजाने मुलगी झोपेतून जागी झाली. तिला घरात कुणी शिरल्याचा संशय आल्याने तिने जोरजोरात आरडाओरड सुरू केली. त्यामुळे दरोडेखोरांनी तेथून मागच्या दाराने धूम ठोकली. मुलीने समयसूचकता दाखवून दरोड्याचा प्रयत्न हाणून पडला. मुलीच्या प्रसंगावधानाने मोठा अनर्थ मात्र टळला. आलिशान कारमधून आलेल्या या दरोडेखोरांनी आपली ओळख पटू नये म्हणून चक्क हेल्मेट लावले होते. त्यामुळे पोलिसांसमोर त्यांना शोधण्याचे मोठे आव्हान उभे होते. कारमधून पसार झालेल्या या दरोडेखोरांचा पोलिसांकडून कसून शोध घेण्यात येत होता. पोलिसांनी आपली तपास यंत्रणा कामी लावली. खबऱ्यांनाही अलर्ट केले. सर्वच मार्गावरील CCTV footage तपासण्यात आले. त्यानंतर शुक्रवारी दोन संशयितांना जालना येथून ताब्यात घेऊन वणी पोलीस स्टेशनला आणले गेले. या संशयित आरोपीच्या चौकशीतून घटनेचा उलगडा होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.